नमस्कार मित्रांनो, आज आपण दापोलीतील अशा प्रोजेक्ट्सला भेट करणार आहोत जेथे आपल्याला मिळणार आहे मुंबईतलंच राहणीमान, पण ॲटमॉस्फिअर गावातलं. चला तर मग आपल्या प्रवासास सुरुवात करू. दापोलीत निघण्यासाठी मी प्रिफर केली ती ठाण्याहून सुटणारी 7:55ची मांडवी एक्सप्रेस. गुगल आणि यूट्यूबच्या माध्यमातून दापोलीतला janak jambha nagari हा प्रोजेक्ट मी सिलेक्ट केला. इंटरनेटवर सर्फिंग करत असताना बाहेरचा निसर्ग कोकणात येण्यासाठी खुणवत होता. एक्सप्रेसने मी खेड रेल्वे स्टेशनला उतरलो. खेड रेल्वे स्टेशनपासून अवघ्या 18 किलोमीटर आणि दापोली ST डेपोपासून फक्त 9 किलोमीटर अंतरावर. नमस्कार, मी सचिन यशवंत तांबे. गुगल आणि यूट्यूब ह्या माध्यमातून आपण जे प्रोजेक्ट सर्च केला आहे janak jambha nagari, त्याविषयी जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलो. तर चला आपण बघूया हा प्रकल्प आतून कसा दिसतो. वाऱ्याची झुळूक, फळांनी लगडलेले वृक्ष आणि इथलं आर्किटेक्चर याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी इथल्या प्रतिनिधीशी संपर्क साधू. इथल्या एक्झिक्युटिव्हने दिलेल्या माहितीनुसार समजले की janak jambha नगरीमध्ये टोटल 51 बंगले आणि 6 फ्लॅट असलेली एक बिल्डिंग आहे. यातील एक फ्लॅट हा रिसेलसाठी अवेलेबल आहे. संपूर्ण प्रोजेक्ट हा IGBC प्रमाणित आहे. IGBC म्हणजे इंडियन ग्रीन बिल्डिंग काउन्सिल, म्हणजेच पर्यावरणाला हानी न करता केलेला प्रोजेक्ट. याच प्रोजेक्टला प्लॅटिनम रेटिंग सुद्धा मिळाले आहे. पूर्ण 4.5 एकरमध्ये पसरलेला आणि XYZ अशा 3 झोनमध्ये प्लान केला आहे. सगळे बंगले आणि फ्लॅट हे फुल्ली फर्निश्ड हा मुख्य कॉन्सेप्ट. प्रोजेक्टच्या फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला लागणारी सर्व प्रकारची दुकाने अवेलेबल आहेत, अगदी मेडिकल स्टोर्सपासून ग्रॉसरी ते क्लिनिकपर्यंत. आणि गावातच पेट्रोल पंपची सुद्धा अवेलेबिलिटी आहे. लहान मुलांना आवडणारे वॉटर रिसॉर्ट सुद्धा. दापोलीतील पर्यटन स्थळांमध्ये प्रसिद्ध असलेले आंजर्ले, लाटघर, मुरुड बीच, परशुराम मंदिर, पन्हाळकाजी केव्स हे सुद्धा काही मिनिटांच्या अंतरावरती आहे. इथल्या एक्झिक्युटिव्हने सांगितल्याप्रमाणे रिसेलचा जो फ्लॅट आहे तो आता आपण पाहू. अरे वा, बिल्डिंग तर छानच दिसते. एंट्रीला गेट सुद्धा आहे, कार पार्किंगला जागा सुद्धा ठेवलेली आहे इकडे. बिल्डिंग गावामध्ये असून सुद्धा लिफ्टची उत्तम सोय केलेली आहे. अरे वा, चला तर पाहू मग रिसेलचा जो फ्लॅट आहे तो.
G+3 building असून सुद्धा लिफ्टची प्रोव्हिजन आहे. ही एक जमेची बाजू आहे. तर रिसेलचा फ्लॅट आपण बघूया आता. 9 बाय 18चा हॉल आहे. याच्यामध्ये कवर्ड सोफा सेट्स आहेत. त्याच्याच बरोबर एक सिटिंग एरिया दिलेला आहे. 9 बाय 18च्या एरियामध्ये एक कवर्ड टेरेस सुद्धा इन्क्लूड आहे. बॉक्स ग्रिल आहे. त्याच्याचबरोबर स्लायडिंग विंडोज दिलेल्या आहेत. कर्टेन्स विथ कर्टन रॉड्स. त्याच्याचबरोबर इन्व्हर्टर बॅकअपची सोय दिलेली आहे. एक TV units. 7 bye 8चं किचन आहे. 8 फूटचा प्लॅटफॉर्म दिलेला आहे याच्यामध्ये. त्याच्याचबरोबर एक रेफ्रिजरेटर सुद्धा दिलेला आहे. एक कॉमन टॉयलेट्स आहे. 10 बाय 11चा बेडरूम आहे. त्याच्याच सोबत एक वॉर्डरोब सुद्धा दिलेला आहे. वॉर्डरोब सोबत एक ड्रेसिंग टेबल सुद्धा दिलेला आहे. फॅन्स आहेत, ट्यूबलाइट्स आहेत. इथे सुद्धा कर्टन्स आहे, कर्टन रॉड्स आहेत, स्लायडिंग विंडोज आहेत. जमेचं म्हणजे मॉस्किटो नेट्स दिलेले आहे. त्याचबरोबर एक डबल बेड दिलेला आहे इथे. आणि हा सगळा एरिया मिळून टोटल एरिया होत आहे 486 स्क्वेअर फीटचा. त्याच्याच बरोबर काही अदर अमेनिटी सुद्धा आहेत, त्या आपण एक्सप्लोअर करू. janak jambha nagari प्रोजेक्टमध्येच खवय्येगिरी नावाचं रेस्टॉरंट आहे, अगदी बिल्डिंगच्या खालीच, जिकडे महाराष्ट्रीयन पद्धतीचे व्हेज आणि नॉनव्हेज ह्या पद्धतीचे जेवण मिळते. janak jambha nagari प्रोजेक्टमध्ये बघितलं तर सगळ्या दिशेने झाडं आहेत. त्याच्यामध्ये आंबा आहे, नारळ आहे, पेरू आहे, चिक्कू आहे, काजू आहेत. आणि पाहिलं ना तर प्रत्येक झाडांचं एक व्यवस्थित पद्धतीने संगोपन केलेलं आहे. अशा प्रकारची जवळजवळ 700 ते 800 लागती झाडं ह्या प्रोजेक्ट्सला मिळाली आहेत. प्रोजेक्टमध्ये अजून बघितलं तर स्वतंत्र ट्रान्सफॉर्मरची फॅसिलिटी आहे. त्याच्याचबरोबर कम्युनिटी सेंटर, जिकडे छोट्या पद्धतीचे फंक्शन्स आपण करू शकतो. त्याचबरोबर बघितलं ना इकडे तर प्रत्येक घराला रेन वॉटर हार्वेस्टिंग हे केलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं, रेन वॉटर हार्वेस्टिंग रिचार्जिंग केल्यामुळे प्रत्येक बोरवेल्स ही रिचार्जिंग केली जाते. जमिनीचा पोत टिकवला जातो. त्याच्यामुळे उन्हाळ्यातही आपल्याला विपुल प्रमाणात पाणी मिळतं. पाण्याचा मुख्य स्रोत म्हणजे ही विहीर. या विहिरीतलंच पाणी बिल्डिंगच्या टाकीमध्ये चढवलं जातं आणि तिकडूनच सगळ्या प्रोजेक्टला पुरवलं जातं. शहरातलं धकाधकीचं जीवन, त्याचबरोबर ट्रेनसाठी केलेली धावपळ, प्रदूषण, वाढत्या आरोग्याच्या समस्या, हरवलेला निसर्ग, दुरावलेले नातेसंबंध आणि याचसाठी पर्याय म्हणून janak jambha नगरीतील हा स्टुडिओ फ्लॅट, ज्याची किंमत आहे फक्त 20 लाख. मग तुम्ही कधी येताय ह्या प्रोजेक्टला भेट द्यायला? अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.